मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. गव्हर्नमेंटकडून एक ॲप लॉन्च झालेले आहे, 112 इंडिया. मित्रांनो, व्हिडिओला थोडं पण स्किप करू नका, कारण हा व्हिडिओ तुमच्या खूप कामाचा आहे. हे ॲप्लिकेशनच नाही तर ही गव्हर्नमेंट सेफ्टी आहे. सर्वात प्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे. त्याच्यावर सर्च करायचं आहे 112 इंडिया. त्यानंतर ही एप्लीकेशन येईल. सिंपल तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचे आहे. एप्लीकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर याला ओपन करा आणि याच्या सर्व परमिशन अलाव करा. त्यानंतर आपल्या स्टेटचं नाव टाका, खाली मोबाईल नंबर टाका आणि कॉन्टॅक्टवर क्लिक करा. तुमच्या मोबाईलवर एक 4 अंकी OTP येईल, ते या ठिकाणी टाकून व्हेरीफाय करा. त्यानंतर तुमच्या समोर असा इंटरफेस येईल. त्यानंतर लोकेशन पण अलाव करायचं आहे. सर्वात प्रथम तुम्हाला तुमचं एक छोटंसं अकाउंट बनवायचं आहे. सर्वात प्रथम तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमची जन्मतारीख टाकायची आहे आणि मेल फिमेल सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी टिक मार्क लावा आणि लोकेशन सिलेक्ट करा. त्यानंतर सबमिटवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे इंटरफेस येऊन जाईल. या ठिकाणी तुम्हाला सर्व अर्जंट मदतीचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. जर तुम्हाला पोलिसांची मदत हवी असेल तर तुम्ही पोलीस यावर क्लिक करून पोलिसांना फोन लावून तुम्ही त्यांच्याकडून मदत घेऊ शकता. पोलीस तुमच्या सिलेक्ट केलेल्या लोकेशनवर 5 मिनिटात पोहोचून जातील. त्यानंतर आहे फायर. जर तुमच्या घरामध्ये आग लागली किंवा तुमच्या बाजूला आसपास कुठेही आग लागलेली असली तर तुम्ही याच्यावर कॉल करून तुम्ही त्यांच्याकडून मदत घेऊ शकता. 5 मिनिटात पाण्याची गाडी तुमच्या लोकेशनवर पोहोचून जाईल. त्यानंतर आहे मेडिकल. जर तुमचा ऍक्सिडेंट झाला किंवा कुणाला तुमचा इमर्जन्सीमध्ये अटॅक आला, काही झालं तर तुम्ही याच्यावर क्लिक करून त्यांच्याकडून तुम्ही मदत घेऊ शकता. 5 मिनिटाच्या आत ॲम्ब्युलन्स तुमच्या लोकेशनवर पोहोचून जाईल. या ठिकाणी 7-8 ऑप्शन आहेत, पण मी तुम्हाला मेन मेन ऑप्शन सांगितलेले आहेत. आजचा हा व्हिडिओ सर्वांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्यासाठी या व्हिडिओला आपल्या भावाला, आपल्या मित्राला, आपल्या बहिणीला सर्वांना शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल.